नमस्कार मित्रांनो, VG9 academy आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरतीचा जो काही पहिला राऊंड आहे तर तो पूर्ण झाला आहे. आता पुढील जो काही Conversion Round आहे तो तो लागण्यासाठी सर्वजण आपण आतुरतेने वाट पाहत आहोत. पण मित्रांनो, जो काही Conversion Round आहे तर तो लोकसभा आचारसंहिता, त्यानंतर शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या जे काही निवडणूक आहेत तर त्या आचारसंहितेमध्ये अडकला आहे. पण या जे काही Conversion Round आहे तर या कन्व्हर्जन राऊंडच्या एकूण जे काही रिक्त जागा आहेत तर ते किती आहेत आणि कोणत्या प्रकारच्या आहेत, जे काही त्यामध्ये घटक आहे तर ते कोणत्या घटकानुसार किती रिक्त आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो सविस्तर तपशील आढावा जे काही समांतर आरक्षणाच्या जागा रिक्त आहेत त्यांना पाहूया आपण रिक्त जागांचा तपशीलवार. मित्रांनो, शिक्षक भरतीतील जे काही रिक्त पदे आहेत तर या रिक्त पदामध्ये मित्रांनो समांतर आरक्षणातील जे रिक्त पदे आहेत यामध्ये प्रामुख्याने माजी सैनिक, अंशकालीन आणि खेळाडू या तीन महत्त्वाच्या मेजर घटकांचा जो काही परिणाम या भरतीमध्ये होणार आहे. कारण यामध्ये जास्तीत जास्त या तीन घटकांच्या जागा रिक्त आहेत. तर जे काही माजी सैनिक आहेत तर या माजी सैनिकांच्या 2357 सर्वाधिक जागा या रिक्त आहेत. आणि आता लेटेस्टमध्ये जे काही माजी सैनिकांच्या जागा संबंधी जे काही पत्र आपण सर्वांना माहीत आहे की ते रिक्त जागाच्या आढावाबाबत पत्र शासन दरबारी पोचले आहे. तर मित्रांनो, त्यानंतर अंशकालीनच्या जागा आहेत तर त्या आहेत 1536 जागा. मित्रांनो, जे काही अंशकालीन कर्मचारी आहेत तर यांच्या जागेसाठी ज्या जागा रिक्त शिल्लक आहेत मित्रांनो, मागच्या राऊंडमध्ये ज्या भरल्या गेल्या नाहीत आणि ज्या रिक्त राहिल्या आहेत अशा अंशकालीनच्या 1536 जागा आहेत. त्यानंतर मित्रांनो, खेळाडू कोटामधून 568 जागा या रिक्त आहेत. अशा टोटल सर्व मिळून 4461 जागा या रिक्त आहेत. या तिन्ही घटकातील माजी सैनिक असतील, अंशकालीन आणि खेळाडू या तीन घटकाच्या 4461 जागा रिक्त आहेत. तर मित्रांनो, हे झाल्या समांतर आरक्षण जे काही घटक आहेत त्यातील रिक्त पदा. त्यानंतर वर्ग आणि विषयनिहाय रिक्त जागा किती आहेत ते पाहूया. मित्रांनो, जिल्हा परिषदमधील किंवा अनुदानित संस्थेमधील जे काही वर्ग आणि विषय, त्यानंतर विषयनिहाय रिक्त जागा किती आहेत ते पाहूयात. पहिली ते पाचवीसाठी मित्रांनो इंग्रजी या विषयाकरिता महाराष्ट्रामध्ये 1585 जागा रिक्त आहेत या राऊंड फिगरमधल्या पहिल्या राऊंडमधील. त्यानंतर पहिली ते पाचवी मराठी 870 जागा या रिक्त आहेत. त्यानंतर पहिली ते पाचवी उर्दू माध्यमाच्या 640 या जागा रिक्त आहेत. त्यानंतर सहावी ते आठवी या स्तरावरील गणित विज्ञान या विषयाकरिता सर्वाधिक 2238 जागा या रिक्त आहेत. तर मित्रांनो, या झाल्या रिक्त जागांचा आढावा. तर अशा पद्धतीने मित्रांनो, पहिली ते पाचवीसाठी इंग्रजी विषयासाठी 1585, पहिली ते पाचवी मराठी विषयाकरिता 870 जागा या रिक्त आहेत. पहिली ते पाचवीसाठी उर्दू माध्यमाच्या 640 आणि सहावी ते आठवी गणित विज्ञान 2238 या जागा रिक्त आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने या रिक्त जागा आहेत. तर आता प्रतीक्षा आहे ती जे काही समांतर आरक्षण असतील तर त्यांचा जे काही Conversion Round लागणार आहे तर तो केव्हा कधी लागेल आणि बहुप्रतीक्षित असलेले सर्व अभियोग्यताधारकांचे सर्व लक्ष या फेरीकडे राहणार आहे. तरी शासना दरबारी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ही जागा भरल्या जाव्यात, कन्व्हर्जन राऊंडच्या जागा लवकरात लवकर भरल्या जाव्यात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स नवीन माहिती आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. धन्यवाद.